ताज्या बातम्या पाहण्यासाठी फोर के चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे ताज्या आणि ताबडतोब बातम्या आपल्याला दिसतील. धन्यवाद.
नमस्कार, आपण पाहत आहात four K digital news channel. Kamothe sector मधील रयत शिक्षण संस्थेच्या शाळेसमोर सध्या एका बहुमजली इमारतीचे बांधकाम सुरू आहे. मात्र या इमारतीसाठी लागणाऱ्या लोखंडी सळ्यांचे काम थेट शाळेसमोरील पदपथावरून सुरू असून त्यामुळे विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. दररोज सकाळी व संध्याकाळी अनेक विद्यार्थी आणि पालक या पदपथावरून शाळेत ये जा करत असतात. मात्र सध्या फुटपाथवर सळ्या कापण्याचे व साठवण्याचे काम सुरू असल्याने त्या मार्गावरून चालणे धोकादायक ठरत आहे. यामुळे विद्यार्थ्यांना रस्त्यावरून चालण्याशिवाय पर्याय उरलेला नाही आणि त्यामुळे अपघाताचा संभाव्य धोका निर्माण झाला आहे. पदपथ हा पादचाऱ्यांसाठी राखीव असतो, मात्र बांधकाम व्यावसायिकाने तो अडवल्याने स्थानिक नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. या परिसरातील रहिवासी तसेच विद्यार्थ्यांचे पालक यांनी प्रशासनाकडे तातडीने हस्तक्षेप करून कार्यवाही करण्याची मागणी केली आहे. बिल्डरने सार्वजनिक जागा अडवणे गैर आहे. शाळेसमोरच पदपथावर हे काम सुरू असून लहान मुलांची जीवितहानी होण्याची शक्यता आहे. प्रशासनाने तात्काळ लक्ष घालून बिल्डरवर कारवाई करावी, अशी जोरदार प्रतिक्रिया एका पालकाने दिली.